हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, Vaishali Patil Vlogs आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे लग्न सराई स्पेशल साडी शॉपिंग ब्लॉग असणार आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार रविवार पेठ शाखेमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला लग्न सराई स्पेशल खूप सुंदर अशा मानापानाच्या साड्या सोबतच प्युअर सिल्क साड्या खरेदी करता येणार आहे आणि तेही कार्निवल सेल महोत्सवमध्ये. खूप सुंदर साड्याच्या व्हरायटी आपल्याला पुढे ब्लॉगमध्ये पाहायच्या आहेत. सो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
प्लेन साडी जामेवार सिल्क येणार. कलर मॅचिंग तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये फक्त एकदम सुंदर ब्लाऊज आहे. हे तुम्हाला कार्निवल सेल महोत्सवमध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 620 रुपये भेटत आहे आणि त्यासोबतच तुम्हाला भेटणारे फॅन्सी कलर्स.
वाव वाव, साडीचा पॅटर्न आहे, सुंदर असं हे कलेक्शन आहे. काय रेंज आहे याची?
फक्त तुम्हाला ही साडी 1290ची आहे, कारण हा कापड खूप सुंदर आहे. तुम्हाला ऑफरमध्ये हे भेटणार फक्त 620 रुपयाला. अर्धे भावात जर साड्या पाहिजे असेल ना, म्हणजेच 4 ते 5 हजारच्या साड्या फक्त तुम्हाला भेटणार 2000 ते 2300 रुपयामध्ये. तर हे साड्या तुम्ही माझ्यासमोर बघू शकतात. एकदम सॉफ्ट कापड आहे. बनारसी सिल्क या कापडाचं नाव आहे. कापडाला खूप सुंदर शाईन आहे आणि हे तुम्ही मीनाचं काम पण ह्याच्यावर बघू शकतात. ह्याच्यामध्ये तीन डिझाईन आहे फक्त आणि तिन्ही सुपर डुपर हिट आहे. पहिली डिझाईन तुम्ही हे बघू शकता, मोरची डिझाईन आहे. एवढं सुंदर ह्याची पिकॉकचं लुक दिले ना सर, आणि त्याचा तुम्ही पदरी बघू शकतात. पूर्ण पदरावर सरोस्कीचं काम आहे. आणि ही तुम्ही माझ्यासमोर ही दुसरी डिझाईन बघू शकता, ती हे पण सुपर डुपर हिट आहे. आणि तिसरी डिझाईन म्हणजे चेक्स मध्ये आहे. आणि हे डिझाईन्स कमीत कमी आम्ही या महिन्यात लग्न सराईमध्ये फक्त 3 ते 4 हजार साड्या बघितल्या आणि ह्याचे तुम्ही कलर्सही बघू शकतात. कलरही एकदम सुंदर दिलेले आहे. तर हा जो आपला कार्निवल सेल महोत्सव चालू आहे ना, एकदम धमाकेदार ऑफर आहे. खरंच तुम्हाला लवकरात लवकर जी आपली पुण्याची ब्रांच आहे, जसे हा पुण्यात रविवार पेठमध्ये आहे, वाघोली आहे, हडपसर आहे, या ऑफर ह्या इथं व्हिजिट करायचं आहे आणि सुंदर ऑफरचा लाभ. टिश्यू डिझायनर पैठणी, टिश्यू मध्ये पण डिझायनर पैठण्या जे अनकॉमन पॅटर्न्स आहे, हे तुम्ही पॅटर्न माझ्यासमोर बघू शकतात. पूर्ण साडीवर मीनाचं काम केलेलं आहे आणि विथ पूर्ण साडीवर तुम्हाला सरोस्की भेटणार आहे. ज्याच्यासाठी आपण गर्दीमध्ये जाऊन 10,000 12,000 रुपये देतो, तेच तुम्हाला आपल्याच ब्रांचमध्ये जे पुण्यामध्ये रविवार पेठमध्ये आहे, वाघोलीला आहे, हडपसर आहे, 10,000 12,000च्या साड्या फक्त तुम्हाला भेटणार आहे 5,590 रुपयाला. आणि हे डिझाईन्स तुम्ही माझ्यासमोर बघू शकतात.
खूप सुंदर, मस्त सुंदर सुंदर असे याच्यामध्ये कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत आणि अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी तुम्ही भेट द्यायचं आहे द्वारकादास शामकुमार यांच्या पुण्यातील सगळ्या ब्रांचेसला. अतिशय सुंदर कलेक्शन कार्निवल सेल महोत्सव.
आणि त्यासोबतच तुम्हाला ह्याच्यामध्ये पण भेटणार आहे 3% कॅशबॅक सुद्धा.
क्या बात है,
तर लवकरात लवकर जर आपलं कार्निवल सेल 20 दिवसाचाच ऑफर चालू आहे, त्या ऑफरमध्ये लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा.
आज तुम्ही माझ्यासमोर ही साडी बघू शकता, एवढा सुंदर हा पॅटर्न आहे. मार्केटमध्ये काय हटके पाहिजे ना ताई, तर द्वारकादास श्यामकुमार आहे ना तुमच्यासाठी. ही तुम्ही माझ्यासमोर ही साडी बघू शकता, पश्मिना प्रिंट आहे, एकदम लाईट वेट आहे आणि ह्याचं वयाचं काय नाही, कुणी पण घाला तर साडी सुंदरच दिसणार. आणि ह्याच्या तुम्ही डिझाईन्सही बघू शकतात. हे साड्या सगळे 6 ते 7 हजारचे. आपला जो कार्निवल सेल महोत्सव चालू आहे, हे तुम्हाला फक्त अवेलेबल होणार आहे 3000 ते 4000 मध्ये. आणि तुम्ही ह्याचे डिझाईन्सही बघू शकतात.
खूप सुंदर कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत आणि मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीमध्ये आपल्याला द्वारकादास श्यामकुमार यांच्या पुण्यातील सगळ्या ब्रँचमध्ये हे कलेक्शन अवेलेबल होणार आहे आणि अशा साड्यांचं सुंदर कलेक्शन स्वस्तात मस्त खरेदी करायचं.
आणि त्यासोबतच भेटणार आहे तुम्हाला एक नाही, दोन नाही, 3% कॅशबॅक सुद्धा.
क्या बात है!
लग्न सराईमध्ये सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात डिमांडेबल पॅटर्न म्हणजेच मधुबन सिल्क. ही तुम्ही साडी माझ्यासमोर बघू शकतात. मधुबन सिल्क ह्याचं नाव आहे साडीचं आणि कापड ह्याचं एकदम लाईट वेट, साडीचं 0% वेट आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन टाईपचे बुटीज येणारे, भरपूर वेगवेगळे बुटी येतात. आणि येस, हँडलूम कापड आहे.
हँडलूम आहे.
हे साड्या ताई, हे प्युअर धर्मावरमच्या साड्या आहेत. कमीत कमी एक साडीला तयार व्हायला 5 ते 6 दिवस लागतात, तेव्हाच साडी ही एवढी सुंदर बनते. आणि त्याचसोबतच आता आपण ऍड ऑन केले. पहिले तर फक्त आता मार्केटमध्ये फक्त मधुबन सिल्क आहे, पण आता काही लग्न सराई आहे ना, त्या हिशोबाने आम्ही हे ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज त्यासाठी तयार करून घेतलाय. कारण की ज्यापर्यंत साडीमध्ये ना असे आरीवर्कचे ब्लाऊज येत नाही ना, साडीला शोभाच येत नाही. आणि तुम्ही ह्याचं कामही बघू शकतात, हे पूर्ण कलकत्त्याचं काम आहे. या साडीला तुम्ही 10 वर्ष ठेवा, 5 वर्ष किती ठेवा, या साडीचं मणी असेच राहणार आहे, कारण हा आपला स्वतःचा प्रोडक्शन आहे. स्वतःच्या प्रोडक्शन मध्ये काय आपण मणी असो, डिझाईन असो, जरी असो, हे आपण सगळे एकदम व्यवस्थित बघून लावू पण शकतो आणि जरी पण चांगली वापरू शकतो.
स्वतःच्या मिल तर होत्याच, आता लूम्स पण आहेत.
लूम्स पण आहे आपल्याकडे, कारण आपले स्वतःचे 80 शाखा आहे पुण्यामध्ये आणि आता लवकरच तुमच्या आशीर्वादाने 100 सुद्धा होणार आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कलर, डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन बघा, खूप सुंदर आहे. लग्नासाठी साड्या पाहिजे असेल ना, तर 100% जी आपली रविवार पेठची ब्रांच आहे, त्या ब्रांचला व्हिजिट करा आणि तुम्हाला इथं म्हणजे खजानाच भेटणार आहे प्युअर सिल्क.
अशा प्रकारचं प्युअर हँडलूम सिल्क साड्यांचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर भेट द्या द्वारकादास श्यामकुमार, रविवार पेठ शाखेला.
23,185ची साडी, हे लेबल तुम्ही माझ्यासमोर बघा, हे तुम्हाला फक्त कार्निवल सेल महोत्सवमध्ये भेटणार आहे 14,490ला आणि त्यासोबतच भेटणार आहे 3% कॅशबॅक सुद्धा. आपल्याला माहिती आहे, लग्न सराईचा सीझन आता परत सुरुवात झाली आहे आणि त्यासोबत सुरुवात झाली आपली कार्निवल सेल महोत्सवमध्ये. आणि मी सगळ्यात धुरंधर पॅटर्न म्हणजेच गडवाल सिल्क तुमच्यासाठी घेऊन आलोय, कारण लग्नामध्ये ही साडी पाहिजे म्हणजेच पाहिजेच. ह्याच्यामध्ये तीन पॅटर्न आहे आपल्याकडे, हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकतात. एक तर आहे पण टिश्यू गडवाल, हे बघा, हे पॅटर्न तुम्ही माझ्यासमोर बघतात, पूर्ण टिश्यूची बॉर्डर आहे ना आणि खूप सुंदर याच्यावरती जी बुट्टी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे पैठणीमध्ये बघू शकता, पैठणीमध्ये टिश्यू गडवालमध्ये हे साडी बघा, कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही साड्या. हे आत्ताचे सगळ्या 2026 लेटेस्ट कलर्स आहे आणि सगळे पॅटर्न जे तुम्हाला गडवालमध्ये पाहिजे, भले ते टिश्यू असो, टिश्यू गडवाल असो, पैठणीमध्ये असो, कुठलाही गडवाल, सगळे पॅटर्न आपल्याकडे कव्हर आहे. आणि तुम्हाला लिटरली हे साड्या 40 ते 50 हजार रुपये भेटतात बाहेर. आपल्याकडे रविवार पेठ ब्रांचमध्ये हे फक्त आणि फक्त 14,000 पासून ह्याची सुरुवात आहे. ते तुम्हाला भेटणार आहे 30 ते 40 पर्यंत आणि हे सगळे हँडलूम कापड आहे, प्युअर कापडमध्ये भेटणार आहे.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारचं सुंदर असं प्युअर सिल्क साड्यांचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार रविवार पेठ शाखेमध्ये आहे.
आणि हे जी ऑफर आहे ही फक्त 31 जानेवारी पर्यंत आहे, तर ताई लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. लग्न सराईमध्ये जर तुम्हाला एकदम सोबर आणि डिसेंट पॅटर्न पाहिजे ना, ती खास रील तुमच्यासाठी आहे. हे तुम्ही माझ्यासमोर पॅटर्न बघू शकतात. आपलं बनारसी क्रेप आहे. क्रेप म्हणजे तुम्ही समजलाच असेल, खूप सुंदर याचा कापड आहे. एक साडी मी खोलूनच दाखवतो तुम्हाला. आणि मेन म्हणजे याची खासियत माहिती आहे का? एकदम आपल्याला ह्याच्यामध्ये नाजूक आणि सोबर बुट्टी भेटणार आहे, म्हणजे एकदम मोठी बुट्टी काय नाही. आणि तुम्ही ह्याचे कलर मॅचिंग ही माझ्यासमोर बघू शकता, एवढे सोबर आणि डिसेंट कलर आहे. हा, ज्यांना एकदम नाजूक साडी पाहिजे, लाईट वेट पाहिजे आणि सोबर बुट्टी पाहिजे, तर ही रील तुम्ही नक्की सेव्ह करा आणि आपली जी रविवार पेठची ब्रांच आहे त्या ब्रांचला व्हिजिट करा. हे साड्या जर आपण बाहेर गेलो गेलो 9 ते 10 हजार रेंज आहे, पण आपलं जो द्वारकादास श्यामकुमार रविवार पेठमध्ये जो कार्निवल सेल महोत्सव चालू आहे, त्याच्यामध्ये हे साड्या तुम्हाला फक्त 4 ते 5,500च्या रेंजमध्ये 100% अवेलेबल आहे. आणि तेही प्युअर क्रेप कापड आहे, एकदम प्युअर क्रेप आहे आणि नाजूक सोबर बुट्टी आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला भेटणार आहे वन एक नाही, दोन नाही, 3% कॅशबॅक सुद्धा. आणि बघी तुम्ही साडीच बघू शकता, एवढा सुंदर आहे. एकदम सॉफ्ट टिश्यू कापड आहे, कापड एकदम सॉफ्ट आहे आणि तुम्ही डिझाईन बघू शकता, एवढी सुंदर आहे जे ह्याला म्हणजे तुम्ही ह्याला डिझायनर पॅटर्न म्हणा या लाईट वेट साडी आहे, सॉफ्ट कापड आहे, सोबर साडी आहे, म्हणजे all in three in one sari आहे. हे बघा, याची डिझाईन किती सुंदर आहे.
फॅन्सी साडीचा
यस, आणि साडीचा कलर कॉम्बिनेशन बघा. कंची मध्ये हा एक हे कॉम्बिनेशन येतात फक्त कंची आणि त्याची रेट असते कमीत कमी 10 ते 15 हजार पर्यंत. पण हेच कॉम्बिनेशन आम्ही ना एकदम कमी, म्हणजे हे साडी तुम्ही माझ्या समोर बघू शकता ना, हे साधारण सगळे 4,500 ते 6,000च्या रेंजमध्ये आहे. हा, आणि मेन महत्वाचं म्हणजे कापड एकदम टिश्यू असून पण एकदम सॉफ्ट कापड आहे.
चापून चोपून बसते. फुगणार वगैरे नाही.
आणि ह्याचं कारण काय माहिती का? आपल्याकडे चालू आहे कार्निवल सेल महोत्सव मध्ये आणि 31 जानेवारी पर्यंत हे तुम्हाला सगळे तुम्हाला एकदम लिटरली 50% डिस्काउंट मध्येच भेटणार आहे. तर लवकरात लवकर आपली जी रविवार पेठची शॉप आहे, पुण्यातली शॉप आहे, त्यात व्हिजिट करा आणि या ऑफरचा भरपूर लाभ घ्या. आता आज मी खूप सुंदर पॅटर्न म्हणजे कतान सिल्क तुमच्यासाठी घेऊन आलोय. बरेच ताईची डिमांड असते, कंची गडवाल तर ठीक आहे रे, काहीतरी अजून वेगळं दाखव. तर हा पॅटर्न बघा, खास तुमच्यासाठी आहे.
आपला बनारसचा सगळ्यात प्युअर कापड हा, एकदम प्युअर कतान सिल्क आहे.
ओके, म्हणजे ही प्युअर कतान आहे.
101% कतान सिल्क आहे.
हम्म, हम्म.
आणि हे तुम्ही कलर, डिझाईन, ही बुटी, म्हणजे हे जरी प्युअर आहे, कापड प्युअर आहे, एव्हरीथिंग, म्हणजे ह्याच्यामध्ये काही मिक्स नाहीये.
ओके.
आणि तुम्ही ह्याचे कलर कॉम्बिनेशन बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
कतानमध्ये एवढे सुंदर कलर्स येतात, एवढे सुंदर कॉम्बिनेशन येतात की प्युअर सिल्कमध्ये दुसऱ्यामध्ये कुठेही कॉम्बिनेशन भेटू नाही शकत. आणि कापड एवढा सॉफ्ट आहे आणि ज्यांना ह्याची सवय असते ना, ते सिल्कमध्ये दुसरे कुठलीही साड्या घालत नाही, कारण ही साडी आहेच अशी, हा जर कापड पण तसाच आहे.
हम्म, हम्म.
आणि हे सगळे साड्या जर आपण बाहेर घ्यायला गेलो, 22,000, 23,000, 25,000 एकदम लिमिटेड शोरूम्स मध्येच भेटते.
ओके.
पण द्वारकादास श्यामकुमारचा हा कार्निवल सेल महोत्सव चालू आहे, त्याच्यामध्ये सगळे साड्या तुम्हाला 11 ते 13,000 रेंजमध्ये भेटणार आहे आणि त्यासोबतच भेटणार आहे 3% कॅशबॅक सुद्धा. तर लवकरात लवकर आपली आणि आपली दुकान म्हणजेच द्वारकादास श्यामकुमार रविवारपेठमध्ये व्हिजिट करा आणि ही जी सुंदर ऑफर जी 31 जानेवारी पर्यंत आहे, ह्याचा भरपूर लाभ घ्या. लग्नात सगळ्यात सुंदर आणि म्हणजे किंग पॅटर्न म्हणतो ना, सगळ्यात जास्त जे साड्या विकतात ते आहे कांजीवरम प्युअर सिल्क पॅटर्न. हे तुम्ही माझ्यासमोर हे डिझाईन्स बघू शकतात, एवढी सुंदर याचे डिझाईन्स आहे आणि ह्याचं जास्तीत जास्त कलेक्शन जेव्हा लग्न सराई असते ना तेव्हाच बघायला भेटतात. आणि तुम्ही ह्याचे सगळे कलर्स बघा, एवढे सुंदर सुंदर ह्याचे कलर्स आहे, एकदम बेस्ट पॅटर्न आहे आणि डिझाईन ऑल प्युअर आहे. जरी बघा, बॉर्डर्स बघा, एकदम सुंदर कलेक्शन्स आहे. आणि हे कलेक्शन्स ना तुम्हाला कुठे भेटणार आहे, जिथं तुम्हाला सिल्कचा एकदम महाखजाना भेटणार आहे, ते आहे आपल्या रविवार पेठमध्ये द्वारकादास श्यामकुमारमध्ये. आणि हे कार्निवल सेल महोत्सवमध्ये असं ज्यामध्ये भरपूर डिस्काउंट आहे आणि 3% कॅशबॅक सुद्धा आहे. तर लोक ताई हे 20 ते 25 हजार वाले साड्या ना फक्त तुम्हाला 13 ते 15 हजार रेंजमध्ये भेटणार आहे, कारण इथे चालू आहे कार्निवल सेल महोत्सव.
ओके. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि कार्निवल सेल्स महोत्सवमध्ये साड्या ऑफर प्राइसमध्ये खरेदी.
तर मार्केटमध्ये आपण जेव्हा प्युअर सिल्क साड्या घ्यायला जातो ना, आपल्याला नाजूक बॉर्डरसाठी आपण बरेच दुकानामध्ये जातो की नाजूक बॉर्डरमध्ये तुमच्याकडे काय कलेक्शन आहे का, तर त्या ताईंसाठी हा स्पेशल व्हरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. गडवालमध्ये हे एक पॅटर्न तुम्हाला दाखवूनच देतो खोलून, एवढा सुंदर पॅटर्न आहे, कापड पण एकदम सॉफ्ट आहे आणि मेन म्हणजे हे जी बॉर्डर एकदम नाजूक बॉर्डर येणार आहे, एकदम नाजूक मध्ये आणि खूप सुंदर ऑफर आहे.
हम्म, हम्म.
14,990 ची साडी आहे. आता आपला जो कार्निवल सेल महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला भेटणार आहे 8,790 रुपयामध्ये, कारण कापड खूप सुंदर आणि सॉफ्ट आहे आणि त्यासोबतच भेटणार आहे 30% कॅशबॅक. तर त्यासाठी तुम्हाला कुठे यायचंय तर आपलीच दुकान म्हणजेच द्वारकादास श्यामकुमार रविवार पेठमध्ये.
खूप सुंदर लाईट वेट आणि बसायला चापून चोपून बसणारी ही साडी आहे आणि सुंदर अशा ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहे द्वारकादास श्यामकुमार रविवार पेठ शाखेमध्ये. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
तर आज मी एकदम जे आपल्याकडे कार्निवल सेल महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये एकदम धमाकेदार पॅटर्न हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. सॉफ्ट टिश्यू लोटस पैठणी आहे आणि ह्याच्यामधले तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, नाजूक सोबतची बुट्टी आहे आणि ह्याचा जो पदर आणि जो बॉर्डर दिला आहे प्युअर मीनाचा पदर आहे जे तुम्ही आपण साड्या जे 17,000 18,000 रुपये देऊन बाहेर घेतो ना, हे साड्या फक्त तुम्हाला जे आपली पुण्याची ब्रांच आहे, जशी रविवार पेठ, वाघोली, हडपसर, इथं फक्त तुम्हाला भेटणार आहे 9 ते 9,500 मध्ये. आणि ह्याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला भरपूर असे कलर्स सुद्धा.
खूप सुंदर.
तर ब्रायडल कलेक्शन तर आता लागणारच आहे, कारण आता चालू आहे लग्न सराई. आणि त्याच्यामध्ये पाहिजे आपल्याला जो सगळ्यात आता एकदम जो मार्केटमध्ये एकदम धमाकेदार आहे ना, ते आहे शेला सोबत डिझायनर साडी. हे तुम्ही माझ्यासमोर कलेक्शन बघू शकतात. एवढं सुंदर हे जे कलकत्त्याची बॉर्डर दिलेली आहे. मार्केटमध्ये जे भरपूर येतात ते कोणी सुरत येते, पण आपल्याकडे जे कलेक्शन आहे ना, हे 100% कलकत्त्याचं कलेक्शन आहे. कारण की ह्याचं जे बॉर्डर बघतात आणि ह्याचं जो काम आहे हे फक्त कलकत्त्यामध्येच होऊ शकतो. आणि त्यासोबतच तुम्हाला शेला आहे आणि ह्याच्यामध्ये दोन स्पेशल कलर येतात, ते आहे रेड आणि राणी कलर. तर ज्यांना खरंच डिझायनर साडी घ्यायची आणि काहीतरी हटके पॅटर्न घ्यायचे आहे, तर ही रील तुम्ही नक्की सेव्ह करा. आणि आपली जी पुण्याची ब्रांच आहे, जसं रविवार पेठ आहे, वाघोली आहे, हडपसर आहे, तिथं व्हिजिट करा. आणि हा आपला जो कार्निवल सेल महोत्सव चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये भरपूर डिस्काउंट मिळवा.
अहो, रेट काय मग?
अहो, रेटची नका काळजी करू. तुम्हाला माहित आहे ना, द्वारकादास श्यामकुमार मध्ये स्वस्तच भेटणार आहे, कारण आपल्याकडे चालू आहे कार्निवल सेल महोत्सव.
सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि कार्निवल सेलमध्ये धमाकेदार ऑफरमध्ये या साड्या खरेदी करा.